आणि HMPV या व्हायरसची महाराष्ट्रातही एंट्री झाली आहे. नागपूरमध्ये या व्हायरसचे 2 रुग्ण सापडलेत. त्यानंतर राज्य सरकार अलर्ट मोडवर आले. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये HMPV व्हायरसवर चर्चा करण्यात आली. आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्यात. राज्यामध्ये या व्हायरसची काय परिस्थिती आहे, पुन्हा मास्क लावावे लागणार का, आयसोलेशन करावं लागणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आरोग्यमंत्र्यांनी दिली.
महाराष्ट्रातही सापडला HMPV virus. नागपुरात HMPVचे रुग्ण आढळल्यानं खळबळ, राज्य सरकार अलर्ट. HMPV virus आता राज्यातही पसरू लागलाय. नागपूरमध्ये 2 लहान मुलांना या व्हायरसची लागण झाली आहे. नागपूरमध्ये एका 13 वर्षांच्या मुलीला आणि 7 वर्षांच्या मुलाला HMPVची लागण झाली आहे. या दोघांनाही सर्दी आणि खोकला झाला होता. खासगी लॅबमध्ये टेस्ट केल्यावर त्यांचे नमुने पॉझिटिव्ह आले. या दोघांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आलं नव्हतं. दोघा मुलांनी घरीच उपचार घेतले आणि आता ते बरे झाले. नागपूरमधल्या 2 रुग्णांसह कर्नाटकातल्या बंगळुरूमध्ये 2, चेन्नईमध्ये 2, गुजरातमधल्या अहमदाबादमध्ये 1 आणि कोलकात्यात 1 असे HMPVचे रुग्ण आढळले.
सध्या घाबरण्याची कसलीही याच्यामध्ये नाही आहे. आम्ही वरिष्ठांच्या संपर्कामध्ये आहे आणि आपल्याला एक विनंती आहे की या अनुषंगाने नागपूरकरांमध्ये आणि जनतेमध्ये थोडंसं आपल्याला भीती पसरू द्यायची नाही आहे. कसलीच घाबरण्याची गोष्ट नाही आहे. दोन जे आपण चालत आहे, दोन बच्चे होते, त्यांचं टेस्ट त्यांनी प्रिव्हेंटिव्ह टेस्ट आपण जे पॅनल चालवतो प्रायव्हेट हॉस्पिटल ते चालवले आहे. त्यांनी इमिजिएटली सस्पेक्ट आल्यावर त्यांनी गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांना, सिव्हिल सर्जन आहे, आमचे MO त्यांना कळवलेलं आहे. मग त्यांचा सॅम्पल आम्ही आता आमच्या ICMR लॅबमध्ये एम्स आणि व्हायरोलॉजी पुणेला आम्ही पाठवू आणि त्याच्यानंतर आपण फर्दर ॲक्शन घेऊ.
नागपुरातल्या एम्समध्येही HMPVवर अभ्यास सुरू आहे. HMPV हा व्हायरस जुना आहे, मात्र त्यात गंभीर म्युटेशन घडणार का हे काही दिवसांत स्पष्ट होणार आहे.
हे जे HMPV virus आहे हा खूप जुना व्हायरस आहे. 2001मध्ये त्याची डिस्कवरी झालेली होती आणि ते अपर रेस्पिरेटरी इन्फेक्शन, सर्दी, खोकला, ताप आणि ते पहिलेपासून त्याचे रुग्ण होते आपल्या एक्झिस्टिंग. तर आता हे ते 2 पेशंट्स आता डिटेक्टेड झाले, त्याची पूर्ण तपासणी करू.
सर, म्युटेशन झालं असं वाटतं?
म्युटेशन झाले की नाही त्याचे काही आपल्याला त्याचे काही we don't have any proof for that. त्याच्याकरता अजून तपासणी करणं आवश्यक आहे आपल्याला. We are more worried की आता चायनामध्ये जे केसेस वाढलेले आहेत ते म्युटेशनमुळे वाढले आहेत की रुटीनली वाढले आहेत, ते पाहणं खूप आवश्यक आहे.
महाराष्ट्रात HMPVचे रुग्ण आढळल्यानंतर राज्य सरकारही अलर्ट मोडवर आलंय. घाबरून जाऊ नका असं आवाहन सरकारनं केलंय.
बेंगलोरला एक पेशंट आढळला. बेंगलोरला पेशंट आढळल्यानंतर साहजिकच आपली अस्वस्थता वाढली.
तामिळनाडूला पेशंट आढळला, परत आपण अस्वस्थ झालो. मगाशी म्हणजे सकाळपासून आपण सगळेजण नागपूरला झालेलं सुद्धा आयडेंटिफाय झालेल्या पेशंटनं सुद्धा आपण थोडे आणखीन अस्वस्थ झालो. पण माझी आपल्या सर्वांना विनंती अशी आहे की चीनमध्ये हा व्हायरस आला आणि त्यामुळं आपण सगळेजण अस्वस्थ झालो अशी सुरुवात आपण केली होती. आता बेंगलोरचा पेशंट असेल, नागपूरचा पेशंट असेल किंवा तामिळनाडूचा पेशंट काय चीनला गेलेला नव्हता. याचा अर्थ असा आहे की हा विषाणू पूर्वीपासूनच सगळीकडं जगभरामध्ये अस्तित्वात आहे, परंतु याचा जो काही धोका आहे तो खूप कमी आहे.
भारतात याआधीही HMPV विषाणूचे रुग्ण आढळल्याची माहिती आरोग्यमंत्र्यांनी दिली आहे.
ICMRनं ज्यावेळेला भारतामध्ये फेब्रुवारी 2024 ते डिसेंबर 2024 पर्यंत संभाव्य HMPVच्या विषाणूंची 8052 नमुन्यांच्या चाचण्या केल्या होत्या. या सगळ्या चाचण्यांच्या मध्ये VRDLच्या मध्ये करण्यात आलेल्या चाचण्यांमध्ये एकूण 172 पॉझिटिव्ह अशा पद्धतीच्या चाचण्या निघाल्या होत्या. फेब्रुवारी 2024 ते डिसेंबर 2024 मध्ये हे सर्व प्रकरणं सौम्य होती आणि त्याप्रमाणे यांना कुठल्याही पेशंटला ॲडमिट न करता सुद्धा यातला कुठलाही पेशंट न दगावता सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने ते बरे झाले.
महाराष्ट्रात HMPVचे रुग्ण आढळल्यानंतर पुन्हा कोरोनासारखी परिस्थिती येणार का, पुन्हा मास्क लावावा लागणार का, असे प्रश्न अनेकांच्या मनात आहेत. या सगळ्या प्रश्नांचीही आरोग्यमंत्र्यांनी उत्तरं दिली आहेत.
विलगीकरण करणार काय, कोरोनासारखे मास्क लावणार काय, अशा अनेक प्रश्नांना आपण सगळेजण आम्हाला विचारताय किंवा सगळ्या डॉक्टर्सना विचारताय, तिथल्या तिथल्या प्रशासकीय यंत्रणा विचारताय, परंतु या सगळ्या गोष्टींची आज आवश्यकता नाही.
HMPV महाराष्ट्रात आला असला तरी हा सौम्य व्हायरस आहे, त्याला घाबरू नका. खबरदारी म्हणून लहान मुलं आणि वृद्धांची जास्त काळजी घ्या. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.